आई आई, अरे आला काय राकेश? ये ये. हो दादा, आई कुठं गेली? आई, वहिनी आणि बाबा मार्केटला गेले. सामान सुमान काही कपडे बिपडे घेवायचे आहे म्हणे, त्याच्यासाठी ते गेले सगळे मार्केटमध्ये. पण दादा, मोठा दादा गेला वावरात. असं असं, बरं ठीक आहे. पाहुणे किती वाजता येतो येते म्हणते तसे? पाहुणे दोन वाजेपर्यंत येतील ना. ये, बरं झालं तू लवकर आला तर. ये बस, मी आता चहा घेऊ, मग मी जातो दुकानात, तू बस घरी मग.
आमाय आले काय? बरं झालं बापा. घ्या चहा घ्या बापूजी, घ्या हो तुम्ही घ्या चहा. काजल ये बरं आता, चाल बरं, ये आता मा संग चाल बरं. आता काम लय करायचे आहे. बरं झालं बापा तू आली तर. दोन्ही लेकरं मी पाहून राहिली. परी घरीच आहे, धैर्य बी झोपला आता, झोपून दिली मी त्याने. आणि परी उठूनच आता मी दोन वेळा झुला दिली तिने, आता उठूनच ते मी तिले पाहिन. घे बरं, करू लाग बरं पोट पोट काम. कोणते कोणते काम करायचे आहे ताई? काम लय करायचे आहे काम. साफसफाई तशीच बाकी आहे. मी आता फक्त किचनची साफसफाई केली, अजून बैठक रूमची, अजून इथची, बाहेरचा वरांडा, वरचं छत, सगळं झाडझूड करायचं आहे. चाल बरं ये पटकन. इथं पोचा लावत होती मी तर हे आले ते भाऊजी, याच्यासाठी चहा बनवून राहिली, याच्यासाठी चहा बनवत होती. आता आता आली ना तू, आता घे बरं, मी आता परीले पाहतो. घे बरं, कर बरं झाडू. झाडू तर लावला मी, पोचा गिचा लावून झटक झटक कर बरं आता. ते सोप्याचे कवर गिवर पिलो गिलो सगळं झटक झटक चमकून टाक बरं आता घर मस्त. ठीक आहे ताई, करतो मी. घ्या हो चहा बापूजी, घ्या चहा.
तुला ट्रेनही पकडतायच का ललिता? असा पकडा लागते का ट्रेन? पहिल्यांदाच पकडून राहिली का? पहिल्यांदा ट्रेनमध्ये चहा आणली का?
काहून काय झालं? पकडला तर आहे मी, कसाही पकडू, पकडला तर आहे, सोडला तर नाही.
हँडल आहे ट्रेनले पकडाले, असा व्यवस्थित पकडा लागते. हे असं कसंही धरलं आणि पकडलं आणि कस- कसंही चाललं चालते का असं? काहीतरी प्रोफेशनल जे आहे ना ते प्रोफेशनल करायला लागते ललिता, ते तुला समजत नाही.
हो बापा, मला काहीच नाही समजत. घ्या चहा घ्या बापूजी, घ्या चहा. अं, काजल होय तू, होय तू अंदरचा अंदरचा रूम साफ करायचा आहे, होय लवकर तिकडे कर, आणि मी परीले पाहतो. हो ताई ठीक आहे.
राकेश घे चहा.
चला काही नाही नाही बिंदू, मस्त स्वस्त दरात कपडे भेटून गेले आणि चांगले चांगले नाही असं वाटणार नाही का हे कपडे एवढ्याचे होय म्हणून महागडे दिसते. चांगले भेटले कपडे, डिझाईन डिझाईन एकदम नवीन. हो आते बाई, खरंच कपडे लय मस्त भेटले, पण दुकान चांगलं होतं ते, पुरा नवीन माल होता त्या दुकानात, पुरा नवीन माल. अशा लहान दुकानात आणि नवीन दुकानात जावं लागते तो चांगलाही माल राहते, नवीन राहते. मोठ्या दुकानात बी चांगला माल राहते म्हणा, पण काही जुना पुराणा बी माल राहते. हे नवीन नवीन टाकलेलं दुकान होय वाटते, हे एखादा महिना झाला वाटते. फुलं हार फुगे तर तसेच आहे, उद्घाटन केलं असेल त्याचं नाही तर नवीनच माल भरला असेल त्यानं, पुरा नवीन माल होता. चांगलं चांगलं भेटलं पण सामान नाही, सगळे कपडे चांगले भेटले.
चला लवकर लवकर, आता उशीर झाला. पाहुणे येतच असतील, दोन वाजेपर्यंत पोचतो म्हणते, पोचतो म्हणे. आता काय दोन वाजेपर्यंत एक वाजता येतील तर आपण राहू बाजारात, ते पाहुणे येतील तिकडे. चला आता लवकर लवकर, आता घेतलं सगळं, आता काही बाकी आहे का तुमचं घेवाचं? बाकी असेल तर सांगा, पटकन घ्या, चला पटकन घराकडे.
बाकी आता कपडे घेतले, आंबे गिंबे हे ते घेतलं भाजीचं. बिंदू तुला आठवते का अजून काही बाकी आहे का?
आता बाई बांगड्या नाही घेतल्या आपण दोघीसाठी, डोली ननदबाईसाठी आणि अं, इनबाईसाठी बांगड्या पाहिजे होत्या. बांगड्या घेऊन घेऊ जाता जाता डझन डझन. हो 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 बांगड्या घेवायच्या आहे, बांगड्या घेऊन घेऊ, बांगड्या बांगड्या घेवायच्या आहे तू, बांगड्या घेऊन घेऊ जाता जाता. चला मग.
बांगड्या बांगड्या राहिल्याच का घेवायच्या अजून काही? टिकली पावडर लाली
ते कायले लागते टिकली पावडर लाली, बांगड्याच घ्यावं लागते फक्त. आता साड्या घेतल्या आणि बांगड्या नाही, बांगड्याच घेतो. चला जाता जाता बाग तिथून अं, ह्याच जे साडी घेतले त्याच कलरच्या बांगड्या घेऊन घेतो दोन दोन डझन आणि चला मग.
चला मग घ्या पटकन.
परे परे उठली काय हो तू? झोप राय, झोपली राय, मली करी दे जरासा आराम. हा झोपली बाई, हुशार आहे पट्टी, झोप म्हणलं तर झोपून गेली, माझ्यासारखी आहे का हम्म, मेहंदी. <laughs> हा झोपली राय बापा, झोपली राय. हम्म, मी बी झोपतो जराशी, मी बी आराम करतो जराशी. आता ते आले लाईनी करते आता ते सगळं त्या सगळं. मी आता मस्त आराम करतो आता बाई येतपर्यंत. थोडीशी अजून लवकर आली असती तर मला काहीच नाही करायला लागत होतं. परीले पाहतो त्या मिसाने येऊन गेली असती इकडे, मस्त आराम केली असते. चला ठीक आहे, आता केलं तर केलं, चूर चूर झाला अंग, आता थकली आता. आता मस्त झोप घेते एक घंटा सहजरी. काजल कैसा आली हो? आता झाली आता बाई, झाला अर्धा अर्धा घंटा झाला. जमते मारली, अर्धाच घंटा झाला आणि कामाला लागली. अं, बरं ठीक आहे, अं, काय काय काम केली मग? आणि ललिता कुठं गेली? हे हॉल साफ करायचा आहे आणि वरांडा म्या साफ केला, बाहेरचं अंगण आणि वरचं छत साफ केलं म्या, पुरं पाणी टाकून पुरं झाडून टाकलं. आणि आता इथं हे भीती गीती झटक झटक करून आणि इथं पोचा लावतो आता, झालं मग. ललिता ताई अ, परीले पाहिते. अमाय परी उठली काय हो? माहित नाही ताई, मी अंदर गेलीच नाही. मी ललिता ताईनं मला सांगितलं हे हे काम आहे म्हणे करायचं म्हणे, साफसूफ चकाचक करून टाक म्हणे, तर मी हेच करायला लागले. तसा आवाज तर नाही येऊन राहिला परीचा, चुपचाप असन. ललिता ताई आहे का नाही म्हणून चुपचाप असन, उठली असन तरी बी. हो बिंदू, हे आंब्याची थैली तू अंदर ने किचन मध्ये आणि आंबे कनी पाण्यात टाकून ठेवून दे. हा आणि हे कपड्याच्या थैल्या दे माझ्याजवळ, मी त्या खोलीत नेऊन ठेवतो. मा खोलीत? तुमच्या खोलीत ठेवा ना आता बाई कपड्याचे थैले. नाही नाही, तुझ्याच खोलीत ठेवतो, तुझ्याच खोलीत बरं राहील, तुझ्याच खोलीत ठेवून देतो हे कपड्याचे थैले. घे हे आंब्याची थैली नेऊन ठेवतो, पाण्यात टाकून दे आंबे. ठीक आहे आता बाई. हम्म वा वा मस्त झोपली, काही काळजी नाही. आता दोन घंट्यात पाहुणे येते घरी, आज सोयरे येते घरी, ननद येते तिची घरी, तिले काही लेणं देणं नाही कोणाशी, कोणत्या पाहुण्याशी, कोण्या ननंदेशी. बस तिले फक्त आराम. तिले लावून दिलं कामाले आणि मस्त पसरली इकडे निष्काळजीपणानं मस्त. ललिता, हे हे ललिता. आता बाईचा आवाज येऊन राहिला मला. आता बाई तर बस स्वप्नात बी पिक्चर नाही सोडत बापा मायावाला. हम्म, जाऊ दे तिकडे झोपतो मी, भास होत असन मला. झोपीतच बडबड करून राहिली. हय ललिता. काय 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 आता बाई कुठे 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 तुम्ही? जिवंत आहे तुम्ही? आता बाई काय झालं? अं, माझ्या स्वप्नात कशा काय ते बाई आल्या आणि आवाज देऊन राहिल्या? अं, दुपारचे बारा वाजले आणि तुला स्वप्न दिसून राहिले. उठ, होय उभी आहे इकडे, उभी आहो मी. उठून बस, जागी वा. जिवंत आहे का आणि स्वप्नात आली काय तो का मरू चित्त का मुले?
आता बाई आता बाई तुम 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 तुम्ही कधी आल्या? काय तुमचं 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 करून राहिली व? आणि जशी काही काळपासून झोपलीच नाही होती. दुपारचे बारा वाजता रातभर काय करतो तू? रातभर झोपली नाही का? दुपारचे बारा वाजले ना आता तुले भान हरपल्यावानी करून राहिली. हा भानावर ये जराशी. आता झोपली तू, एवढे कामं करून राहिली का? कामं तिच्यावर लादून दिली सगळे, ते कामं करून राहिली आणि तू इकडे येऊन झोपली. लाज नाही का ताजीवाले? हा आता बाई मी उठली तेव्हापासून करूनच राहिली ना, करूनच राहिली, थकून गेली होती मी. किती केली मी काम, ते तर आता आली. मी सगळं केल्यावर थोडस झाडू आणि ते भीती झटक झटक पोचाच लावायचा होता, ते बी इकडेच तिकडे तर मी लावलाच होता, तेवढंच करून राहिली. ते सगळं मॅच केलं म्हणून मी थकली. इथं परीले पाहायला आली तर परीले झोप म्हणलं, झोपली ते. तर मी लोटली तर मला मा डोळा लागून गेला. एवढी थकली होती आता बाई मी, सटकन मा डोळा लागला. उल्लीच्या कामानं थकतो तू? हा जशी काही मोठी राजघराण्यातली परीचा होती का काय तर राजकुमारी होती का काय तर. हा उल्लीच्या कामानं थकतो, एवढी झोप लागली. बरं झालं बाबा बिंदू सारखे कामं नाही करत. तर ते पाय बाजारले आली, आता आली किचन मध्ये गेली आणि आता तिथं उगी मुगी नाही राहणार ते. तिथे काम करन ते, दिसलं काम पटकन करते, दिसलं काम पटकन करते. हा हेवा हिरस नाही करत ते. आणि तू हेवा हिरस करत ते आताच आली आणि तिच्या हडोपी लावून दिली सर्व काम, तू मस्त आराम करून राहिली. मग काय झालं आता बाई ते करून राहिली तर? ते तर सुनच होय ना या घरचे, ते काय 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 कोणी काय महाराणी होय काय ते आताच आली म्हणून काम नाही करणार? कालच येवायला पाहिजे होतं मग तिनं, बरोबर वेळ वेळेवर येते काम करायला लागलं पाहिजे म्हणून. आणि मग मी आम्ही आम्हीच करत राहावं का? बिंदुताई करते मी करते आणि ते ते काय आयतीच येते का मग? थोडंसंच काम आहे तर तुम्हाला खुपून राहिलं का डोळ्यामध्ये ते करून राहिली तर? तेच काय मोठे लाडाचे आहे का तुमच्यावाला? आम्ही नाही का लाडाचे? लाडाच्या की कोणी नाही व मले, सगळे सारखेच आहे मले, माझ्या पोरही सारखेच आहे, सुनाई सारखेच आहे, पोरगी सारखीच आहे मले. हो जास्त हे नको करू. नाही आता बाई मला समजलं तुम्ही लय भेदभाव करता, भेदभाव करता आता बाई. काय माहित तुम्हाला ते काजल का साजरी लागते तर. तिले काम सांगितलं मी आता तुमचं पोट दुखून राहिलं, तिले कामाला लावलं तिले कामाला लावलं करून राहिल्या, मग काय झालं कामाला लावलं कामाला लागली तर तिच्याच घर तिचं बी घर व्हायला तर पाहुणे होय का ते? तर कामाला लावलं कामाला लावलं करून राहिल्या तुम्ही, करू द्या ना करते तर. एवढी काऊन बोलतो एवढी काऊन बोलतो, कमी बोलत जाय ना बापा जराशा, तोंडानं तर वाया गेली तू, म्हणतं मग भेदभाव करते. चल उठ आता होय, आता पाहुणे येतच असतील, आता दोन वाजता पोहोचतो म्हणे, आता आता येतच असतील पाहुणे, कर तयारी घे. पहिल्यांदा येऊन राहिली लग्नानंतर ननदबाई घरी, हाय त्याचं काही तुले? मस्त झोपून राहिली, झोपा काढून राहिली तर. ठीक आहे ठीक आहे आता बाई, आता मी माझ्या झाडाचे मस्त फुलं गिलं तोडून आणतो आणि तीन चार हार बनवतो, मस्त हार गळ्यात टाकून स्वागत करतो आज सगळ्याचं. ते तेवढं करायची गरज नाही, पंचपक्वानच बनव पहिले जाय. होय ते बिंदुले जरासं इकडे फाटो, हात पाय तोंड धुईन, जरासं आराम करन ते. आता तू झालं ना तू आराम, चल होय आता ते स्वयंपाकाचं पाय जरासं तिकडे पोहा घ्या, आता आता पोहाच बनवा लागेल म्हणा, स्वयंपाक रातचा करू. ते कांदे गिंदे मिरची गिरची कापून ठेव, पोहाची तयारी करून ठेव. हो हो आता बाई ठीक आहे करतो. तुम्ही काय काय आणलं तर? आणलं जे आणायचं होतं ते. एवढा अधिकार नाही राहिला का आता बाई मा? का तुम्ही काय काय आणलं ते मला माहित झालं पाहिजे?
काय हक्काच्या आणि अधिकाराच्या गोष्टी करतो वा? इथंच सोडून जा लागते सारे हक्क आणि अधिकार, एकटं जा लागते, बिना कपड्यान जा लागते, समजली? कपडा लत्ता आणली बापा, हा डॉलीसाठी, तिच्या सासूसाठी, जवळासाठी नाही युवासाठी, अजून काय आणून बांगड्या आणली, झालं, आंबे गिंबे आणली. असं सांगा ना मग आता बाई. ठीक आहे ना, मी करतो आता तयारी पोहाची. कांदा पोहा बनवू ना का आलू पोहा? काय बी बनव, पण टेस्टी बनव, साजरं बनव. जाय पापड गिपडं तळजो त्याच्या संग. हो ठीक आहे ठीक आहे आता बाई, करतो मी. आता इथून आता इथून कसं जावाचं घरापर्यंत? पैदल पायी पायी
चाल ना तिकडे समोर चौकात पाहू ना, भेटन ना ऑटो गिटो. घाई काय करतो तू?
भेटन बी ऑटो तरी त्या रस्त्यावरच उतरून देईन, घरापर्यंत नेऊन देईन का ऑटो? आता स्वतःची गाडी राहिली असती तर घरापर्यंत गेलो असतो, वट पडलं असतं आपलं. हा सोयरे आले सोयरे आले असं वट पडलं असतं, पुऱ्या कॉलनीनं पाहिलं असतं, हा समोताबाईचे बंगलेवालीचे सोयरे आले. आता जाऊ पैदल पैदल चालत चालत, कोणाला माहित नाही होईन ना काही नाही, कोणाला दिसले दिसले तर काय म्हणते बापा, समोताबाईनं गरीबा घरची सोयरी केली, पोरगी गरीबा घरी दिली, आता याच्या घरी तर गाडी घोडा सगळंच आहे, याच्या घरी गाडी नाही आहे, पैदल आले बापा पाहुणे.
लोकांचा विचार काय करतो तू? लोक येते का पोसाले? पाहिले लोक येतात काय? आपलं काही कमी जास्त झालं, काही पैसा असो नसो, लोक येतात का देवाले? लोकांचा एवढा विचार करतो.
बोलायला तर येतात लोक, तोंड बंद करावं लागते लोकांची, तोंड बंद करायसाठी थोडासा विचार करावा लागते लोकांचा. असली राहिली असती गाडी, मी लग्नापासूनच म्हणू हा घेऊन घेतली असती गाडी, आतापर्यंत गाडीच हातात आली असती आपल्यावाल्या. आता गाडीनं आलो असतो, इथंही गाडीनं आलो असतो, पोरीच्या घरी गाडीनं गेलो असतो तर पोरीचाही मान सन्मान वाढला असता, बाबा पोरीचे मायबाप तर गाडी नाही येते असं झालं असतं.
कमला, सगळ्या गोष्टीले थोडासा उशीर पाहिजे, थोडासा टाइम पाहिजे. टाइम आल्यावर सगळं होईल. तू काहून एवढी हे बेसब्रेपणा करतो? थांब ना जराशी, होईल ना गाडी बी होईल आपल्यापाशी. आताच थांब ना, आताच लग्न झालं, एवढा खर्च झाला, आता काय तू गाडी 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 मदत करून राहिली तू? आता जाऊ ना डायरेक्ट घरीच जायचं आहे तुले, डायरेक्ट एक कॅब बुक करू मस्त आणि डायरेक्ट घरापर्यंत जाऊ, गेटपर्यंत डायरेक्ट.
कॅब बुक करतो हो, ते जमते. चला मग आता तेवढं तरी जरासं वट पडन का बापा, ऑटोनं फाटोनं नाही आले, पैदल ना आले, कॅब बुक करून आले. हो चला मग भेटन तर पहा.
बाबा आता इथून ऑटोनं जावं लागन, तिकडून समोरून ऑटो भेटन. नाही ऑटोनं नाही म्हणते तू माय, कॅब बुक करू म्हणते. कॅब बुक कर बरं, घे बरं, काढ बरं मोबाईल, ऑनलाईन कॅब बुक कर आणि कॅबनं जाऊ डायरेक्ट घरापर्यंत. आता काय ले आता कॅब बुक करावं लागते इथे इथं किती हायच किती दूर, एक किलोमीटर बी नसन, मग एक किलोमीटर मध्ये कॅब येत नाही आई. आणि ते दोन किलोमीटर तीन किलोमीटर राहिलं तर जास्तसाठी कॅब येते, उलिशासाठी नाही येत ते.
असं राहते काय? पोलिसासाठी नाही येत? जेवढे पैसे होईन तेवढे देऊन देऊ, दोनशे तीनशे पाचशे किती होते तर.
आई त्याचा रेट बांधलेला राहते, त्याचं किलोमीटर बांधलेलं राहते, एका किलोमीटरसाठी नाही येत ते, दूरच्यासाठी येते ते. काही फायदा नाही करून, त्याच्यापेक्षा याटूनच चाल, याटूनच चाललो जो पटकन सरकन आपल्या घरी डोलीच्या.
करून तर पाय तू, प्रयत्न तर करून पाय, आणि दोन तीन ठिकाणी लावून तर पाय, नाही म्हटलं तर मग चाल, प्रयत्न करायला काय आहे? हं?
कर बुवा जे घे बुवा, काढ बा मोबाईल, जरासं विचारपूस कर दोन तीन ठिकाणी, नाही तर तुम्ही माझ्या डोकं खाऊन बसन.
कॅब बुक काऊन नाही केली, कॅब बुक काऊन नाही केली, येत होते येत होते अशी करत बसन ती. घे जरासा ट्राय करून पाय, कोशिश कर जराशी. बरं ठीक आहे, मी करतो पाहून. चला समोर इथून तर तिकडे चला, तिकडे चौकात तर चला, तिथंच येईन कॅब, इथं थोडी येईन डेपोत. तर चला तिकडे चला, तिथून करतो मी ट्राय. चला आता समोर तिकडे नाश्ता पाणी करायचं असेल तर करून घेतो. काय पाहिजे तर पाणी गिनी पेशीन का? सुनबाईला विचार काय खाईन पिईन.
आता काय आता घरीच तर जावं लागते, घरीच तर पाणी गिनी पियत काही नाही पाहिजे. चला.
चाल भाऊ मग, नाही तर म्हणशील विचारलं नाही, म्हणून माया विचारून घ्यायचं माझ्या कर्तव्य होतं.
हो चला चला डॉली चल, काही खाशीन पेशीन काय नाश्ता गिस्ता पाणी गिनी पेशीन काय नाश्ता खाशीन काय?
आता काय विचारून राहिली? मी म्हटलो तर नाही म्हण म्हणत होती ना, आता तेच विचारून राहिली. मी बायकोजी मी समजतच नाही हिचं कधी काय बोलते आणि काय करते.
नाही खाय नाही, तहान पण नाही लागली आणि घरी गेल्यानंतर तर फेणारच हाव ना आपण पाणी, तर खाय नाही, काही खात नाही खाय नाही. हो चला मग, चला पटकन आता तिकडे उभं राहू एखाद्या झाडाखाली आणि मग कर रे रे अजय काय कॅब बुक कर मग. चल चला मग पटकन चाललो जाऊ घरवरी, वाट पाहत असते तिची आई बाबा बी.
हो चला चला.